congressला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे असं राऊतांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये जाणार का अशी चर्चा सुद्धा सुरू आहे, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. संजय राऊतांच्या वक्तव्यानं चर्चेला उधाण आलेलं आहे आणि राज ठाकरेंची मविआत येण्याची इच्छा असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
आता मी तुमच्या माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा,
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला congressला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय sharadpawar साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच congress सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये congressचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे. आणि दिल्लीमध्ये आम्ही चर्चा करत आहोत किंवा आमची चर्चा झाली आहे. काल सुद्धा माझं सरचिटणीस वेणुगोपाल यांच्याशी काही विषयावर चर्चा झालेली आहे. मी राहुलजींशी पण चर्चा करीन, आम्ही उद्धवजी खरगे साहेबांशी चर्चा करतील. उद्या आम्ही सर्व पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोखलिंगम यांना भेटतो आहोत, एक निवेदन देत आहोत, त्यांच्याशी चर्चा करतो आहोत. त्यानंतर उद्या दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत या शिष्टमंडळाने.
आणि या संदर्भात आणखी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी निकेश आपल्यासोबत आहेत. निकेश, काय अर्थ काढायचा राऊतांच्या या वक्तव्याचा?
नक्कीच आपण जर पाहिलं तर uddhavthackeray आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आल्याच्या नंतर ह्या दोघांमध्ये sharadpawar यांना देखील घेतल्याची चर्चा जी आहे ती सध्या राजकीय वर्तुळात सुरू असताना आता राऊतांनी एक महत्त्वाची बातमी जी आहे ती दिलेली आहे, ती म्हणजे uddhavthackeray राज ठाकरे यांच्यासोबतच sharadpawar देखील येण्यास इच्छुक आहेत. तर राज ठाकरेंची इच्छा अशी आहे की congressला देखील आपल्या सोबत घ्यावं, म्हणजे एक महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे सामील होण्याची चर्चा जी आहे ती सध्या सुरू असताना संजय राऊत यांनी ही माहिती दिलेली आहे. मात्र ह्या प्रकार बाबतचा जो निर्णय आहे तो दिल्लीत होतो का, दिल्लीतल्या ज्या काही नेत्यांची चर्चा जी आहे ती आमची सुरू असल्याची माहिती जी आहे ते sanjayraut यांनी दिलेली आहे. राज ठाकरे यांची जरी इच्छा असली तरी जो निर्णय जो आहे तो दिल्लीतनं होणं बाकी आहे. या संदर्भात राहुल गांधी यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे, अनेक बैठकी ज्या आहेत त्या होणं देखील सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा त्याच्या आधी जे आहेत ते कुठेतरी र- राज्यामध्ये अ, ब- महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे यांचा मनसे किंवा अ, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, sharadpawar आणि अ, congress हा पक्ष जो आहे तो महत्वाचा ह्या अ, राज्यातल्या निवडणुकीमध्ये ठर ठरू ठरण्याची चिन्ह जी आहेत ती सध्या तरी दिसून येत आहेत.
हम्म हम्म ताजे अपडेट्स घेत राहू.
श्रद्धा.
धन्यवाद निकेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.